नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी तुम्हाला घेऊन आलो आहोत AVNI AGRO EQUIPMENTसाठी खास ऑफर, तसेच भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये असा स्टॉक घेऊन आलो आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे जे चाफ कटर आहे ट्रे मॉडल, याला डॉक्टर मॉडल पण म्हणतात मित्रांनो. इंदर बिंदर ओरिजिनल, हे ओरिजिनल इंदर बिंदरचं आहे. विथ मटेरियलवरती तुम्हाला कार्बन शिक्क्यामध्ये मिळेल मित्रांनो. हे तुम्ही 3 HP, 5 HPवर पण ऑपरेट करू शकता. आपल्याकडे सध्या त्याचं एक मॉडेल उपलब्ध आहे. त्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो तुम्ही हे चाफ कटर रेड कलरचं, याला म्हणतो आपण इंद्रा कडबा कुट्टी मशीन, राजस्थान ॲग्रोनी डिझाईन केलेलं आहे मित्रांनो. त्याचा आपल्याकडे स्टॉक आहे सध्या 6 मशिनरी. तुम्ही बघू शकता, पाडव्यानिमित्त 6 मशिनरीचा स्टॉक उपलब्ध आहे. आणि ती जी येलो येलो ब्लोअरवाली मशीन दिसते मित्रांनो वरती, ती लायन इंडस्ट्रीची, लायन इंडस्ट्री चाफ कटर, जसदन, राजकोट, गुजरात. मित्रांनो, तिची पण आपल्याकडे 5 मशीन आल्या होत्या. 5 मशीनमधून ती आता आपल्याकडे 3 आपण ब्लोअर मॉडेल मागितल्या होत्या आणि 2 आपण हे गिरणी प्लस कुट्टी, ऑल इन वन म्हणतो आपण याला, L10+ model आहे मित्रांनो हे. त्याचं मी तुम्हाला त्याचं नंतर डिस्क्रिप्शन देणार आहे. आता सध्या इंद्राचा 6 स्टॉक आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आपले नगरची कंपनी अंबिका ॲग्रो, जे अंबिका ॲग्रोचे उस्मानाबादी मॉडेल आहे मित्रांनो, हे व्हाईट कलरमध्ये जे सिल्वर कलरमध्ये तुम्हाला दिसत आहे, याच्यामध्ये 3 HP, 5 HP उपलब्ध आहे. आपल्याकडे 10 क्वांटिटी मित्रांनो त्याची, जे चाफ कटर आहे त्याची 10 अंबिका ॲग्रोची कुट्टी मशीन आहे. त्याच्यानंतर किसान शक्तीचा तुम्ही स्टॉक बघू शकता मित्रांनो, GT Shakti plus Kisan Shakti. GT शक्तीचा पण आपल्याकडे जवळपास 2, 4, 6, 8 मशीनचा स्टॉक आहे मित्रांनो. हे बघा, सेम मॉडेल किसान शक्तीसारखा आहे मित्रांनो, पण GT शक्तीने डिझाईन केलेलं आहे. याला क्वालिटी ही बिल्ड केलेली आहे GT शक्ती किसान शक्तीपेक्षा GT शक्तीने. आणि किसान शक्तीच्या पण आपल्याकडे 2 ते 3 मशिनरी स्टॉकला आहे सध्या गुढीपाडव्यानिमित्त. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, निळ्या कलरचं पॉवर वीडर आहे, ई ॲग्रो D531, जे की सेंटर रोटरी मॉडेल आहे मित्रांनो. आणि हे तुम्हाला सेल्फ स्टार्टमध्ये उपलब्ध आहे आपल्याकडं. तुम्ही बघू शकता, आता नवीन टेक्नॉलॉजीमध्ये उपलब्ध झालेलं आहे आपल्याकडे हे, जे की याला आता अगोदर गिअर टाकायचा, नंतर हा क्लच आणि रेस म्हणून ऑपरेट करणार मित्रांनो. हे पॉवर वीडर तुम्ही आमच्याकडं सेंटर रोटरी, बॅक रोटरी दोन्हीमध्ये पण उपलब्ध आहे. त्याच्यानंतर बेन्सन ॲग्रो इंजिनिअरिंग मित्रांनो, बेन्सन नाशिकची कंपनी आहे. बेन्सनचं बघायला गेलं तर 9 HPचंच मॉडेल आहे आणि हे तुम्हाला 9 HPमध्ये सेंटर रोटरीमध्ये, बॅक रोटरीमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे. सध्या स्टॉकला आपल्याकडे सेंटर रोटरी आहे मित्रांनो, ज्याची की बुकिंग असल्यामुळे आपण ते लवकरच बोलून ठेवलेलं आहे. आणि व्हिडिओ काढण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आज आम्ही दुकान साफ करत होतो. दुकान साफ करता करताच सर्व संपूर्ण स्टॉक असा बाहेर काढलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांना पण भरपूर प्रमाणामध्ये आम्ही स्टॉक दाखवू शकलो आज. काय व्हायचं मित्रांनो, हा स्टॉक सगळा शॉपमध्ये असल्यानंतर आपलं जे शोरूम होतं त्याच्या आतमध्ये असल्यावर हे दिसत नव्हतं शेतकऱ्यांना भरपूर. आणि जे व्हिडिओ बनवायचो मी तर व्हिडिओ बाहेरचाच बनवतो आपण शक्यतो. त्याच्यानंतर पॉवर वीडर ऑपरेट करणारा आपल्याकडे हायड्रोलिक वखर मित्रांनो, स्वतः AVNI AGROनी डिझाईन केलेलं आहे. याला तुम्ही 2.5 फूट, 3 फुटापर्यंत, 3.5 फुटापर्यंत पास लावू शकता.
जे की आपल्याकडं 5 क्वांटिटीमध्ये स्टॉक उपलब्ध आहे. 2 इथं आहे आणि एक तिथं आतमध्ये आहे मित्रांनो. 3 हे झालेत, 2 आपण मी तुम्हाला नंतर दाखवतो साईडला. तर मित्रांनो, आपल्याकडं हायड्रोलिक वखर पण उपलब्ध आहे. त्याच्यानंतर साधे वखर जे की आपण पॉवर वीडरला जोडतो, यालासुद्धा हे साधं वखर मित्रांनो Avni ॲग्रोचं. याला तुम्ही 2 फुटा 2.5 फुटापासून ते 3 3.5 3.25 फुटापर्यंत 5 जोडू शकता. त्याच्यानंतर सगळ्यात चालणारं आणि सगळ्यात याला आपण L10 plus model म्हणतो मित्रांनो. मार्केटला एकदम तुफान यांनी राडा करून टाकलेला आहे या मशीननी. कारण की याची खासियत अशी आहे की एका साईडनी आपण याला जनावरांना कुट्टी काढू शकतो, दुसऱ्या साईडनी जनावरांना भरडा काढू शकतो आणि तिसऱ्या साईडनी म्हणजे याच गिरणीमधून आपण स्वतःला खाण्यासाठी पीठ पण काढू शकतो. म्हणजे 3 in 1 या मशीनला आपण म्हणू शकतो. ऑपरेट होणार 3 HP single phase motor किंवा 3 HP 3 phase मोटरवरती. बघू शकता ॲडजस्टमेंट मशीनची एकदम हेवी क्वालिटीमध्ये मशीन बनवलेलं आहे मित्रांनो लायन इंडस्ट्रीजनी. L10 plus model काढलेलं आहे नाव. याच्यामधून तुम्ही ताशी 1 टन आणि मशीनही एकदम स्वस्त आणि मस्त मशीन आहे. याची जर प्राईस बघितली तर प्राईस कोणत्याच मशीनची सांगितली नाही आपण, पण गुढीपाडव्याच्या ऑफरमध्ये तुम्हाला एकदम स्वस्त आणि मस्त फक्त आणि फक्त 35,500 रुपयामध्ये गिरणी सगळं ही मशीन तुम्हाला घरपोच मिळेल मित्रांनो. एक आपली डिलिव्हरी राहील 30 किलोमीटरच्या आतमध्ये. 30 किलोमीटरच्या आतमध्ये आम्ही हे तुम्हाला फ्रीमध्ये पोच करून देऊ मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता अंबिका ॲग्रोचेच एक किसान शक्तीचं मशीन. त्याच्यानंतर ब्रश कटर आहे आपल्याकडे GT शक्ती बॅकपॅक. GT शक्तीमध्ये जे बॅकपॅक मॉडेल असतं ते GT शक्तीचं ब्रश कटर आहे. त्याच्यानंतर हे अंबिका ॲग्रोची मशीन. त्याच्यानंतर आपल्याकडे TTS कंपनीची 1 HPची गिरणी आहे मित्रांनो, पिठाची गिरणी. त्यानंतर तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणामध्ये लोखंडी व्हील, जे की पॉवर वीडर ऑपरेटेड करण्यासाठी, वखर चालवण्यासाठी आपण हे व्हील वापरले जातात आपल्याकडे. त्याच्यानंतर पॉवर वीडरचा आपल्याकडे रोटर पण मिळतो मित्रांनो. तुम्ही अगोदर पॉवर वीडर घेतलेलं असलं आणि नंतर तुम्हाला रोटर लागलं तर रोटर पण मिळतं. त्याच्यानंतर बघू शकता पुल्यांचा भरपूर प्रमाणामध्ये स्टॉक आहे कुट्टी मशीनसाठी. तुम्ही अगोदर आमच्याकडून कुट्टी मशीन नेलेली असली आणि जर तुमची पुली काही कारणास्तव खराब, शक्यतो Avni ॲग्रोमधून नेलेलं मटेरियल हे खराब होतच नाही, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. पण तरीही खराब झालं तुमच्या चुकीनं म्हणा किंवा दुसरं कोणी आलं कुट्टी काढायला, आपल्या लहान मुलाने भावाने कोणा जर काढली जर तरी बी खराब झाली तरीसुद्धा आम्ही तुम्हाला पुली एकदम स्वस्त आणि मस्त होलसेल रेटमध्ये देऊन टाकू मित्रांनो. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही टॅक्समो पॉवर, टॅक्समो पॉवर 5 HP diesel operated engine, हे की भारतीय किसानों की पहिली पसंत, टॅक्समो पॉवर DI original. हे मित्रांनो डिझेल इंजन आहे टॅक्समो पॉवरचं. इथं एक आहे आणि तिथं एक आहे, 2 क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे आपल्याकडं. त्याच्यानंतर कुट्टी मशीन, किसान शक्तीची जी कुट्टी मशीन आहे ती आपण पेट्रोल इंजिनवरती ऑपरेट करू शकतो आणि पेट्रोल इंजिन आहे 6.5 HPचं मित्रांनो, ते पण किसान शक्तीचंच आहे. तुम्ही बघू शकता हे आपण लगेच असेंबल करून ठेवलेलं आहे मशीन. त्यानंतर स्टॉक बघा तुम्ही आपल्याकडे आता किसान शक्तीचे जे इंजन आहेत 1 2 3 4, 4 किसान शक्तीचे इंजन. त्याच्यानंतर हायस्पीड मोटर किसान शक्ती जी की 2880 RPMची मित्रांनो, किसान शक्ती GT शक्ती या मशीनवरती तुम्ही ऑपरेट करू शकता. ही किसान शक्तीचे 3 बॉक्स दिसत आहे, या 3 बॉक्समध्ये किसान शक्तीचे हायस्पीड मोटर आहे, 3 स्टॉक आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर 5 HP लक्ष्मीची 3 फेज मोटर मित्रांनो, हे जे व्हाईट कलरचे बॉक्स दिसत आहे खाली 3 आपल्याकडे ते उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे मुरघास मोठ्या प्रमाणात चालतो, संभाजीनगरमध्ये. तर कुठूनही तुम्हाला मुरघासची बॅगी लागल्या तर आपल्याकडे उपलब्ध आहे. हे बघा तुम्ही, एकदम फ्रेश माल आहे. निरम्याचं भोत आहे. निरम्याचं भोत 4.5 फुटाचं आहे. 4.5 फुटी भोत हे तुम्हाला मिळेल फक्त आणि फक्त 450 रुपयात पन्नी सगट 11 फूट. त्याच्यानंतर बालाजी टायगर, टायगर ब्रँडचं बालाजीचं 5 फुटाचं भोत तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळून जाईल आपल्याकडं. आणि पन्नी, केमिकलची पन्नी यूज करतो आपण मित्रांनो. ही पन्नी तुम्हाला एकदम आकर्षक किमतीमध्ये देऊन टाकू आम्ही. त्यामुळं तुम्हाला जर काही लागलं तर कॉन्टॅक्ट करा. AVNI AGRO equipment, चित्ते पिंपळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमची शाखा क्रमांक 2 आहे ही बदनापूर तहसीलजवळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. तर दोन्ही शाखेला संपर्क लागला. तुम्हाला कुट्टी मशीन लागली, जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी जालन्याच्या शाखेवरती संपर्क करावा आणि संभाजीनगरमधल्यांनी संभाजीनगर चित्ते पिंपळगावच्या शाखेवरती संपर्क करा. दोन्हीचे ॲड्रेस आणि मोबाईल नंबर मेन्शन करतो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचं चॅनल आहे AVNI AGRO INDUSTRIES ठोंबरे पाटील. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.